नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगांचं पिठलं. तर वेळ न घालवता वळूया आपल्या रेसिपीकडे. पहिल्यांदा आपण शेंगा खाण्याचे काय फायदे आहेत ते बघूया.
शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी वरदान आहेत. शेंगा रोज खा, कारण या शरीरासाठी खूपच फायदेशीर आणि पौष्टिक आहेत. निरोगी राहण्यासाठी आहारात नैसर्गिक गोष्टींचा अधिक वापर करायला हवा. अनेक फळे, भाज्या, मसाले, औषधी वनस्पती आरोग्यासाठी खूप चांगली असतात. त्यात शेवग्याच्या शेंगांचा समावेश आहे. अनेक जण शेवग्याच्या शेंगांची भाजी खात, सांबारमध्ये देखील शेंगांचा वापर केला जातो. पण याचे फायदे खूप सारे आहेत हे काही लोकांना माहीत नसतं. शेवग्याच्या शेंगांमध्ये पौष्टिक घटक असतात, तर यात प्रामुख्याने प्रोटीन मोठ्या प्रमाणात असतं. Amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासारखे पौष्टिक घटक या शेंगांमध्ये असतात. तर आपण आज शेंगांचा एक प्रकार करणार आहोत. तर या शेंगांप्रमाणे शेवग्याची पानं देखील खूपच पौष्टिक आहेत. म्हणजेच फक्त शेंगाच नाही तर पानात देखील अनेक पौष्टिक घटक आढळतात. शेवग्याच्या शेंगा आयुर्वेदानुसार कशा खाव्यात आणि का खाव्यात? तर या शेवग्याच्या शेंगांमध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त लोह आढळते, दुधापेक्षा 17 पट अधिक कॅल्शियम असते. तसेच याच्यात व्हिटॅमिन C, vitamin E आणि प्रोटीनचा चांगला भंडार आहे. या शेंगांमध्ये किंवा या शेवग्याच्या कुठल्याही भागामध्ये antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing, anti fungal असे बरेचसे गुणधर्म आढळतात. मला आश्चर्य वाटेल हे ऐकून. या शेंगांचा किंवा या शेवग्याच्या झाडाचा उपयोग किंवा वापर 300 रोगांवर उपचार करण्यासाठी होतो. तर या शेंगांचे फायदे काय आहेत? तर ज्यांची केस गळत असतील तर त्यांनी या शेंगा खाव्या, कारण यामध्ये खूप सारे विटामिन्स आहेत. यामध्ये आयर्नचं प्रमाण खूप चांगलं असल्या कारणाने हिमोग्लोबिनची पातळी सुधारते, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, मूत्रपिंड डिटॉक्स म्हणजेच आपल्या ज्या किडनीज आहेत तर डिटॉक्स करण्याचं काम शेवगा करतं. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील या शेंगांची मदत होते. आपलं पचन सुधारतं, साखरेची पातळी नियंत्रित राहते, तणाव, चिंता किंवा काहींना मूड स्विंगचा जो त्रास असतो तो कमी होतो. बाळंतिणींचं दूध वाढवण्यासाठी सुद्धा शेवग्याच्या शेंगा दिल्या जातात. तुम्हाला माहीतच असेल की बाळंतीण झाली की तिला जास्तीत जास्त शेवग्याच्या भाज्यांचे प्रकार दिले जातात. उदाहरणार्थ जेव्हा तिची पाचवी असते त्या पाचवीच्या दिवशी कंपल्सरी शेवग्याच्या पानांची आणि शेंगांची भाजी दिली जाते. ते कशासाठी असतं याला सुद्धा आयुर्वेदात कारण आहेत, कारण ते खाल्ल्यानं आईच्या अंगावरचं जे दूध असतं ते वाढतं. म्हणजे दूध वाढवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य हे शेवगा करतं.
दमा असेल, खोकला असेल तर तो सुद्धा हा शेवगा खाल्ल्याने बरा होतो. संधिवातांच्या रुग्णांसाठी तर खूपच फायदेशीर आहेत. अशा प्रकारे शरीरात जर जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असेल तर ते दूर करण्याचे काम हा शेवगा करतो. औषधी आणि पौष्टिक शेवगा सगळ्यांनी आहारात समाविष्ट करा. तर मैत्रिणींनो, शेंगा मी उकडायला ठेवलेल्या आहेत. शेंगा चांगल्या मऊ होईपर्यंत उकडायच्या आहेत. शेंगा उकडताना त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. साधारणतः शेंगा उकडायला 4 ते 5 मिनिटं लागतात. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि शेंगा चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. शेंगा उकडून झालेल्या आहेत. आता याच्यातला पाणी आपण काढून घेऊया. हे पाणी फेकून नाही द्यायचं, हे बाजूला ठेवायचं आहे. आणि तर पिठल्यासाठी या शेंगा उकडून झालेल्या आहेत, त्या आपण बाजूला ठेवूया. एक भांडं घेऊन मोठा चमचा होईल इतकं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळी अजिबात ठेवायची नाहीये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते 3-4 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे. अगदी चिमूटभर होईल इतकी राई घालायची आहे, कारण आपण 1 चमचाच बेसन घेतलेला आहे. राई चांगली तडतडून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय राई फुलायला लागलेली आहे. तिचा तडतड आवाज येऊन द्यायचा आहे, म्हणजे राईचा जो स्वाद आहे तो तेलामध्ये मिक्स होतो आणि ऑटोमॅटिकली तुमच्या पिठल्यामध्ये सुद्धा मिक्स होतो आणि खूप छान अशी चव येते. तर राई तडतडायला लागलेली आहे, तिचा तडतड आवाज सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये आपण 1 चमचा होईल इतकं जिरं घालूया. जिरं सुद्धा फुललेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. इथं मी सुकवलेला कढीपत्ता घालत आहे, तुमच्याकडे ताजा असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. एक छोटी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. आणि इथे आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट 1 चमचा घालत आहे.
थोडंसं हिंग घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा हिंग आत्ता घालत आहे. काही जण पिठल्यामध्ये मसाला देखील घालतात, तर आपण इथे मिरची वापरलेली आहे. अगदीच तुम्ही मिरची देखील नाही वापरली तरी हे पिठलं खूप छान लागतं. काही जण कांदा सुद्धा घालतात. तर आता मी इथे अर्धा चमचा हळद घालत आहे. हळदीला सुद्धा परतून घ्यायची आहे, तिचा कच्चेपणा जाईसपर्यंत. आता यामध्ये आपण शेंगा उकडून जे पाणी ठेवलं होतं ते घालायचं आहे. मस्त चटका बसलेला आहे, खूप छान सुवास आलेला आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि यामध्ये थोडासा कच्चा हिंग घालायचा आहे. कच्च्या हिंगाची चव पिठल्याला खूप छान येते. ते सुद्धा मी अर्धा चमचा होईल इतकं घालत आहे, पण कच्चा हिंग घातला की खूप छान चव येते. आणि हे पिठलं तुम्ही भाकरीसोबतच खावं, ज्वारीची भाकरी असेल तर अतिउत्तम, तांदळाच्या भाकरीसोबत देखील खूप छान लागतं. तर आता आपण यामध्ये उकडलेल्या शेंगा घालून घेऊया. मला शेंगा जास्त आवडतात म्हणून मी जास्त घातलेल्या आहेत, तुम्ही थोड्या कमी केल्यात तरी सुद्धा चालेल, कारण हे आपण शेंगांचंच पिठलं बनवत आहोत, त्यामुळे शेंगा दिसल्याच पाहिजे. आणि तर आता ह्यामध्ये शेंगा घातल्यानंतर जे आपण बेसन किंवा चण्याचं पीठ आहे ते फेटून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालूया उकडलेल्या शेंगा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शेंगा उकडताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ घालताना जपून घालायचं आहे. आणि आता पिठलं चांगलं हलवत राहायचं आहे. बेसन मिक्स करताना देखील त्यामध्ये गुठली राहता कामा नये. एखादी गुठली राहिली तर ठीक आहे, पण जास्त गुठल्या राहता कामा नये. तुम्ही बघू शकताय लगेच उकळी आलेली आहे. गॅस आता मी मंद आचेवर करत आहे. खूप छान कलर आलेला आहे. शेंगा उकडताना ह्या 80% उकडतील इतक्याच उकडायच्या आहेत, कारण पिठल्यामध्ये ते पुन्हा शिजणार आहेत म्हणून 80%च उकडायचे आहेत. जर तुम्ही जास्त शिजवून घेतल्यात तर पिठल्यामध्ये त्यांचा चुरा होऊन जाईल आणि मग पिठल्यामध्ये नुसत्या शेरा शेरा दिसतील, म्हणून त्या 80%च शिजवायच्या आहेत, जास्त मऊ करायचे नाहीयेत. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. हे पिठलं इतकं शिजवायचं आहे की त्याच्यावर अशी चकचकीत साई आली पाहिजे, म्हणजेच ते जाडसर झालं पाहिजे, कारण हे आपण भाकरीसोबत खाणार आहोत. जर तुम्हाला भातासोबत खाणार असेल तर थोडंसं पातळ ठेवा.
आणि कधीही पिठलं थोडंसं कमी जाडसरच ठेवावं, कारण जसं ते थंड होत जातं तसं ते आळतं आणि घट्ट होत जातं. तर आता आपण हे पिठलं चांगलं शिजवून घेऊया. गॅस मी मीडियम आचेवर करते, पण घाटी मात्र सतत मारत राहिली पाहिजे, नाहीतर तळाला लागण्याची सुद्धा शक्यता असते. लागणं म्हणजे करपणं. आमच्या आगरी लोकांमध्ये तळाला लागणं म्हणजे भाजी किंवा आमटी आहे ती तळाला चिकटते आणि करपते, त्याला तळाला लागणं असं म्हणतात. तर तुम्ही बघू शकताय पिठल्यावर मस्तपैकी राई सुद्धा तरंगते, जिरं सुद्धा तरंगते, त्याच्यामुळे खूप छान दिसत आहे. आता हे मी मंद आचेवर पुन्हा करत आहे आणि पिठल्यात टाकण्यासाठी कोथिंबीर कापून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता पिठलं छान असं घट्टसर झालेलं आहे, त्याला मस्त साय यायला लागलेली आहे. आता तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर थोडासा ओवा घालायचा आहे, असा चोळायचा आहे, हातावर चोळून घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलात तरी सुद्धा चालेल. चांगलं चिमूटभर घेतलेलं आहे. ओवा घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
कोथिंबीर व्यवस्थित पिठल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि एखाद मिनिटभर पिठलं असंच गॅसवर पुन्हा मंद आचेवर शिजवायचं आहे. मिनिटभर झालेलं आहे आणि आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगांचं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सुद्धा लाईक करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर करा. सबस्क्राईब अजून चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.